दत्तवाड जिल्हा परिषदेत दिपाली पाटील प्रचारात आघाडीवर, मतदारसंघातील प्रत्येक घराच्या उंबऱ्यात पोहोचल्या. दत्तवाड मतदारसंघ ठरवलं, आता दिपाली पाटील यांनाच निवडून द्यायचं. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचा मतदान काही दिवसांवर येऊन ठेपले आहे. दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघात महाविकास आघाडीने प्रत्येक गावात प्रचारात आघाडी घेतली आहे. दिपाली पाटील यांचा सक्षम उमेदवार म्हणून त्यांच्याकडे मतदारसंघ पाहायला जात आहे, तर उदय पाटील हे मतदारसंघातील दयाळू आणि समाजसेवक म्हणून त्यांची चांगलीच ख्याती आहे. त्यामुळे दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघात आता फक्त दीपालीताई आणि उदयदादा हेच या मतदारसंघाचे भाग्यविधाते आहेत. निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात दिपाली पाटील यांनी गावोगावी पदयात्रा आणि कॉर्नर सभांचा धडाका लावला आहे. कोणतीही वैयक्तिक टीका न करता केवळ विकास आणि सामाजिक काम या मुद्द्यांवर त्यांनी भर दिला आहे. जो संकटात धावून आला त्यालाच आम्ही निवडून देणार, असा निर्धार मतदारसंघातील ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे, ज्यामुळे राजकीय गणिते पूर्णपणे बदलली आहेत. जिल्हा परिषद निवडणूक काही दिवसांवर आली आहे. दत्तवाड मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवार दिपाली पाटील यांनी घेतलेली आघाडी विजयाचे संकेत देत आहे. सामाजिक कार्यकर्ते उदय पाटील यांच्या गेल्या दशकातील जनसेवेचे रूपांतर आता जनसागरात होताना दिसत असून मतदारांचा कल स्पष्टपणे पाटील यांच्या बाजूने झुकल्याचे चित्र आहे. शिक्षण, आरोग्य आणि महिलांचे बचत गट असे अनेक प्रश्न ते निवडून आल्यावर मार्गी लावणार आहे. इतकेच नाहीत, मतदारसंघाचा कायापालट करणार आहेत. त्यामुळे दत्तवाड मतदारसंघात दिपाली पाटील यांना मतदार मताधिक्याने निवडून देतील असे वातावरण निर्माण झाले आहे.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.